मित्रांनो, असे म्हणतात की बाळाचा जन्म झाल्यानंतर त्याच्या सातव्या दिवशी सटवाई किंवा सतवाई देवी येते आणि त्या बाळाचं भविष्य लिहून जाते आणि तिचं लिहिलेलं भविष्य हे कधीच चुकत नाही व पुढील आयुष्य तिच्या लेखनाप्रमाणेच घडतं. पण नेमकी ही सटवाई कोण? महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा व काही इतर भागांमध्ये लोकपरंपरेत पूजली जाणारी ही एक अद्भुत व मायाळू देवी आहे. मात्र हिचा उल्लेख कोणत्याही पुराणात किंवा शास्त्रात आढळत नाही. सातवाई विषयाचे संदर्भ लोककथांमधूनच मिळतात. खूप वर्षांपूर्वीची एक कथा सांगितली जाते. एका गावात एक बाळ जन्माला आलं. सातव्या दिवशी रात्री एक तेजस्वी स्त्री घरात आली. ती बाळाजवळ बसली, हातात पाटी आणि लेखणी घेतली आणि त्या बाळाचं भविष्य लिहू लागली. घरातल्या वडिलांनी तिला पाहिलं आणि ताबडतोब ओळखलं की ती म्हणजे सटवाई देवी. त्यांनी नतमस्तक होऊन तिचा नमस्कार केला. त्यानंतर त्या गावात अशी परंपरा पडली की बाळाच्या सातव्या दिवसानंतर सटवाई देवी ही येते आणि त्या बाळाचं भविष्य लिहून देते आणि तिथूनच ही प्रथा सुरू झाली. सातव्या दिवशी दिवा लावणे, प्रसाद ठेवणे आणि बाळ व आईजवळ पांढरं वस्त्र अंथरणे, श्रद्धा आणि परंपरेने ही पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही लोककला आजही लोकांच्या जीवनात एक अद्भुत गूढ आणि विश्वास निर्माण करते. सातवा म्हणजे सप्तम दिवस. बाळाच्या जन्मानंतरचा सातवा दिवस. या दिवशी सत्तू, गुळ आणि खिरीचा प्रसाद तयार केला जातो. सात चुली, सात पान आणि सात दिवे लावून देवीचं स्वागत केलं जातं. या दिवशी आई आणि बाळाला ही पूर्ण विश्रांती दिली जाते आणि तसेच बाहेरील लोकांना तेथे प्रवेश नसतो. धन्यवाद.